देवलीपाडा गावात तलाठीच करतोय अवैध वाळू उपसा व वाहतूक. कुंपणच शेत खात आहे का? संतप्त ग्रामस्थ सरपंचांनी महसूल विभागाला पकडून दिले अवैध वाळूचे ट्रॅक्टर. अवैध वाळू वाहतुकीमुळे महसूल प्रशासनाचे मोठे नुकसान होत आहे व ग्रामस्थांनाही त्रास सहन करावा लागतोय. याला थांबवण्यासाठी नवापूर तालुक्यातील देवलीपाडा येथील सरपंच व ग्रामस्थ पुढे सरसावले आहेत. नागण नदीपात्रात जाणारे रस्ते अवैध वाळू वाहतुकीने खराब झाले आहेत. एवढेच नाही तर देवलीपाडा गावातील स्मशानभूमीकडे जाण्याचा मार्ग देखील प्रचंड खराब झालाय. देवलीपाडा गावातील संतप्त ग्रामस्थ सरपंचांनी सोमवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास अवैध वाहतूक करणाऱ्या विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरला पकडून महसूल विभागाला ताब्यात घेत पंचनामा करून सुपूर्द केले. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वाळू उपसाला शासनाने परवानगी दिलेली नाही, तरीही नवापूर तालुक्यातील नागण नदीपात्रातून वाळूचा मोठ्या प्रमाणात उपसा होत आहे. अवैध वाळू व्यवसाय करणारे चोरट्या मार्गाने वाळू उपसा करीत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे महसूल विभागातील एका तलाठ्याने अवैध वाळू उपसा करून ट्रॅक्टरने वाहतूक करीत असल्याचा आरोप या गावातील सरपंच रोशन वसावे व ग्रामस्थांनी केला आहे. महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पंचनाम्याचे वाचन केले, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
0066155 4B1 वाहन विना परवाना ट्रॉलीसह वाळू भरून आढळून आले. सदर वाहन ट्रॅक्टर गावकरी देवलीपाडा यांनी पकडून ठेवले. त्याबाबत पंचनामा करून द्या असे सांगितले. वरून आम्ही सर्व पंचलोक सर्व राहणार देवलीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार प्रत्यक्ष नागन नदीच्या पात्रात हजर राहून पंचनामा करून देतो की आज दिनांक 30/9/2024 रोजी रात्री 8 वाजता देवलीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील गावालगत असलेला नागन नदीच्या पात्रात विनापरवाना नदीतून वाळू भरलेला लाल रंगाचे ट्रॅक्टर महिंद्रा 575 विना नंबर प्लेट ट्रॉलीसह साधारण अंदाजे 1.5 ब्रास वाळू भरलेले वाहन पकडण्यात आले असून सदर वाहन गावकरी आम्ही स्वयंस्फूर्तीने पकडून ठेवले असून सदर वाहने आमच्या माहितीप्रमाणे श्री उमेश दुष्यंत वळवी, राहणार देवलीपाडा, तालुका नवापूर यांच्या मालकीचे असून सदर वाहन हे श्री आशिक <clears throat> Dushyant Valvi, राहणार देवलीपाडा, तालुका नवापूर हे चालवित होते. तरी सदर वाहनात विना परवाना बेकायदेशीर वाळू 1.5 ब्रास भरलेली आढळून आली असून सदर ट्रॅक्टर वाहन हे देवळीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील गावकरी यांनी पकडून दिले असून सदर वाहन हे विना नंबर असून त्याचा चेचिस नंबर 00661
554 B1 असून ट्रॉलीसह व त्यात अंदाजे 1.5 ब्रास वाळू भरलेली आहे. हा पंचनामा आज दिनांक 30/9/24 रोजी 10:15 वाजता सुरू करून 10:40 वाजता संपविण्यात आला. हा पंचनामा करून दिला असे.
संबंधित तलाठ्याला Navapur Express न्यूजच्या टीमने दूरध्वनीने संपर्क करून या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी अनेक वेळा फोन केला, परंतु कुठलाही प्रतिसाद मिळून आला नाही. सोमवारी रात्री नवापूर तालुक्यातील देवलीपाडा येथे लाल रंगाचा विना क्रमांकाचा 1.5 ब्रास वाळूने भरलेला ट्रॅक्टर सरपंच व ग्रामस्थांनी पकडला.
नमस्कार, मी रोशन वसावे, सरपंच देवलीपाडा. आमच्या इथं नागन नदीच्या प्रकल्पातून अवैध प्रकारे वाळूची तस्करी केली जात होती. त्याबाबत आम्ही काल रात्री सगळ्या गावकऱ्यांनी मिळून एक जो तलाठी कर्मचारी आहेत आमच्या इथला खांडबारा गावात कार्यरत असलेला, त्याचा ट्रॅक्टर आम्ही धरून दिला आहे आणि तहसीलदार साहेबांना एवढीच विनंती करतो की त्याच्यावरती कठोर ते कठोर कारवाई केली गेली पाहिजे, हीच आमची गावकऱ्यांची मागणी आहे.
त्यानंतर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलून रात्री पंचनामा करण्यात आलाय. यात महसूल कर्मचाऱ्यांचा समावेश असल्याचा आरोप झाल्याने नवापूर तहसीलदार व जिल्हाधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.